दंड सरांना फोन लावा.
चौधरी साहेब या ना.
हा, चालेल.
नाही, नाही, इकडे या तुम्ही.
नाही, आहे नाही, उभा आहे.
हो, या, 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 या.
अहो, इथं उभा आहे.
साहेबांचे प्रतिनिधी तुम्ही. असं काय?
इकडे बा, वर, वर, इकडे बा.
सगळे चालले पाहिजे. या इकडं. या इकडे या. या, या. इकडे या तुम्ही, या. सगळे चालले पाहिजे, या. थोडा. तुम्ही माहिती नाही लवकर आहे. बरोबर, या सगळे. या ना.
या, या, या.
घेतले का? चला, पुतळा मारा.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स.
जाऊ दे, आता काय त्याला इलाज नाही. पाऊस यायला.
इकडं पहा.
ठिकाणी ते लोंढे साहेब, त्याचप्रमाणे आपले भंतेगण, तसेच राहाता शहराचे आदरणीय नामदार साहेबांचे प्रतिनिधी सन्माननीय श्री चौधरी साहेब आणि या ठिकाणी जमलेले माझे सगळे आंबेडकर प्रेमी बंधूंनो, आज इतका सुंदर दिवस होता की या परिसरामध्ये याचं भूषण वाढवण्याकरता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानाचं आपण या ठिकाणी भूमिपूजन आदरणीय नामदार साहेबांच्या शुभ हस्ते करणार होतो आणि ते सगळं नियोजित झालं होतं, पण पावसामुळं थोडा व्यत्यय आला, काही अडचण नाही. परंतु या ठिकाणी जवळजवळ 8 ते 10 गुंठे जागा आहे आणि याच्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान आदरणीय नामदार साहेबांच्या प्रयत्नाने आणि आपल्या नगरपालिकेचे सीओ यांच्या कार्यकुशलतेने या ठिकाणी जवळजवळ 55 लाखाचं काम होत आहे आणि एवढं मोठं भव्य उद्यान मला नाही वाटत कुठे असेल ते. आदरणीय नामदार साहेबांनी मगाशी मीटिंगमध्ये सांगितलं की तुम्हाला 50-55 लाख रुपये मी दिलेले आहेत. आता तुम्ही त्या पैशाचा विनियोग कसा करायचा, तुम्हाला काय करायचंय, ते तुम्हाला पूर्णपणे स्वातंत्र्य आहे.
आणि मग आपण आपल्या पद्धतीने आपल्याला जसं हवं तसं आपण या ठिकाणी हे काम करून घेणार आहोत आणि जेणेकरून आपल्या या परिसराची शोभा वाढणार आहे. परंतु त्याचं पावित्र्य राखण्याचं काम आपल्या सर्वांचं आहे आणि ते पावित्र्य जर आपण निश्चितपणे चांगलं जर राखलं तर याचं वैभव चिरकाल टिकेल असं म्हणजे म्हणायला काही अडचण नाही. तर मी आपल्या सर्वांच्या वतीने, दलित बांधवांच्या वतीने आदरणीय शिवसाहेबांना, सन्माननीय नामदार साहेबांना, चौधरी साहेबांना आपल्या सर्वांच्या वतीने धन्यवाद देतो आणि असाच प्रेम आपल्यावर त्यांचं राहो अशी एक सदिच्छा व्यक्त करतो आणि पुन्हा एक वार त्यांचा सर्वांचा आभार मानून या ठिकाणी थांबतो. जय.